मौजे मांड अगदी थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी पक्षप्रवेश होतोय. बाळासाहेब सरगर, भारतीय जनता पार्टी किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत, आपण पाहतोय. तसेच माळशिरस नगरपंचायतीचे माजी नगराध्यक्ष आप्पासाहेब देशमुख हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या सोम समवेत न माळशिरस शहरातील भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत.
माघारी याला म्हणजे याला जाऊ नका म्हणजे त्याला.
मांडवे श्रीराम निवासस्थानी अकलूज येथील शेकडो कार्यकर्त्यांचा जाहीर पक्षप्रवेश अगदी थोड्याच वेळात.
निवडणूक वर्षावर आली ना. सचिन दादा, चांगलं झालं पाहिजे.
जनता पार्टीचा रामभाऊ, तुम आगे बढ़ो.
की या जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमारजी गोरेसाहेब, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि या तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं काम जे अतिशय तळागाळामध्ये घेऊन जाण्यासाठी इथले असणारे आमचे सगळे नेते मंडळी काम करतायत आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून मी सुद्धा एक कार्यकर्ता आलेली आहे आणि संपर्कात आहेत. लवकरच एक मोठा धमाका माळशिरस तालुक्यामध्ये होईल आणि एक चांगले नेते त्या ठिकाणी शोषण केलेलं आहे. जवळजवळ अठ्ठेचाळीस टक्के मतं अकलूजमधून भारतीय जनता पार्टीला विधानसभेला पडले. त्यामुळे येत्या काळामध्ये या ठिकाणी असे अनेक कृष्णा, अनेक अर्जुन ते भाजपमध्ये येण्यास इच्छुक आहेत. त्यामुळे अशा सगळ्यांना सोबत घेऊन आम्ही या ठिकाणी भाजपाचं काम तालुक्याच्या कानाकोपऱ्यामध्ये वाढवणार आहेत. आज अकलूज शहरात त्यांच्या असणाऱ्या विकृत प्रस्थापिताच्या विरोध प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधात भारतीय जनता पार्टी संघर्ष करेल आणि तिथल्या जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही कार्यरत राहू. अनेक कार्यकर्ते अकलूजमधले कार्यकर्त्यांचं भारतीय जनता पार्टी
पार्टीचा.
एक फोटो वगैरे आमचा क्लोज.
एक मिनिट. समोर.